किती छान वाटतायत ना, अगदी मऊ आणि रसरशीत असे गुलाबजामुन. नमस्कार, मी सुवर्णा, माझ्या Cook by choice या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत गुलाबजामची डिटेल अशी रेसिपी. खव्यापासून आज आपण गुलाबजामुन बनवणार आहोत. खवा आणि मैद्याचं व्यवस्थित प्रमाण आणि सर्व टिप्स. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे अर्धा किलो खवा घेतलेला आहे, अगदी ताजा खवा आहे. आता याला मी हाताने छान मळून घेणार आहे. कोणी कोणी याला चाळणीतून चाळून घेतं किंवा किसणीने किसूनही घेतं, पण हाताने छान मळून घेतलं तर याची काहीही गरज नाही आहे. फक्त आपल्या तळ हाताने याला खूप छान असं मळून घ्यायचं आहे. जेवढं खव्याला तुम्ही छान मळून घेणार तेवढं गुलाबजामुन छान मऊ आणि शिवाय त्याला भेगाही पडणार नाहीत. अगदी मऊ होईपर्यंत हा खवा मळून घ्यायचा आहे. तुम्हाला हातामध्ये जास्त होत असेल तर थोडा थोडा करून मळून घेतला तरीही चालेल. मी दहा मिनटं हा खवा छान मळून घेतलेला आहे. बघू शकता एकदम छान मऊ मऊ झालेला आहे. आता यामध्ये आपण मैदा घालून घेणार आहोत. अर्धा किलोला बरोबर सव्वाशे ग्राम मैदा पुरेसा होतो, म्हणजे एक किलोला पाव किलो असं मैद्याचं प्रमाण आहे आणि तो परफेक्ट होऊन जातो. हां, पण जर तुमचा खवा थोडा पातळ असेल तर एक दोन चमचे जास्त लागू शकतात किंवा मग खवा घट्ट असेल तर एक दोन चमचे कमी, पण एक किलोला पावशेर हे प्रमाण अगदी योग्य आहे. मैदा एकदम घालायचा नाही आहे, थोडा थोडा करून मैदा घालायचा आणि ते मळून घ्यायचं. मैदा घातल्यानंतरही आपल्याला खूप वेळ खवा मळून घ्यायचा आहे, तरच गुलाबजाम आपले छान होतील. पुन्हा मी यामध्ये आता थोडा मैदा टाकून घेते. हा मैदा मी तीन ते चार वेळेस थोडा थोडा करून घालणार आहे आणि ते चांगलं मळून घेणार आहे. मैदा आणि खवा चांगला एकजीव झाला की गुलाबजामही खूप सॉफ्ट बनतात. गुलाबजाम हा सर्वांचाच आवडीचा पदार्थ आहे. असं खूप कमी लोक असतील ज्यांना गुलाबजाम आवडत नाहीत आणि करायलाही अगदी सोपा प्रकार आहे. या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. सर्व मैदा मिक्स करून आता मी हे पुन्हा मळून घेते. आपल्या तळहाताने याला छान मळून घ्यायचे, जसं आपण भाकरीचं पीठ मळतो ना त्याचप्रमाणे एकदम मऊ होईपर्यंत हा खवा मळून घ्यायचा आहे.
म्हणजे मैदा पूर्ण त्या खव्यामध्ये एकजीव होऊन जातो. जर हाताने मळायला एवढं शक्य नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये दोन तीन सेकंदासाठी त्याला फिरवून घेऊ शकता, पण जास्त फिरवू नका, नाहीतर मग खवा पातळ होईल. पण हातानेही सहज होऊन जाते. तुम्ही एकदम एवढा घेण्यापेक्षा ए त्याचे छोटे छोटे भाग करून थोडा थोडा खवा मळून घ्या, म्हणजे तो व्यवस्थितही मळता येईल आणि मळायला त्रासही होणार नाही. मीही याचे आता दोन भाग करून ते चांगलं मळून घेणार आहे. कमीत कमी आठ ते दहा मिनटं हे मळून घ्यायचं आहे. जोपर्यंत त्याचं मळताना आपल्या हाताला तेल लागत नाही तोपर्यंत खवा छान मळून घ्यायचा आहे. आता यामध्ये मी माझ्या आवडीचा एक पदार्थ घालणार आहे, ते म्हणजे जायफळ. जायफळने त्याची टेस्ट खूप छान लागते, म्हणजे मला स्वतःला खूप आवडते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, आवडलं तर नक्की कमेंट करून सांगा. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घाला, नाही घातलं तरी चालेल. काही काही लोकांना फक्त तळलेले गुलाबजामसुद्धा खायला आवडतात, जे पाकात बुडवलेले नसतात, त्यांना तर ह्या जायफळने अजूनच छान चव येईल. पुन्हा आता मी याचं दोन भाग करून मळून घेते. जोपर्यंत एकदम मऊ गोळे होत नाही तोपर्यंत मळून घ्यायचं आहे. जर खूप मोठ्या प्रमाणात बनवायचं असेल तर मिक्सरमध्ये तुम्ही त्याला फिरवून घेऊ शकता. एक भाग मी छान मळून घेतला आहे, फरक दिसू शकतो तुम्हालाही. एक एकदम छान मऊ झाला आहे. याच पद्धतीने मी आता दुसरा गोळाही मळून घेणार आहे. मळून झाल्यानंतर तुम्हाला त्यातला फरक जाणवेल. हे बघा, आता दोन्हीही गोळे छान मऊ झालेले आहेत. आता आपण याला मिक्स करून घेऊ. आपला खवा पूर्ण छान मळून झाला आहे, एकदम मऊ असा गोळा तयार झाला आहे. याला आपण थोडा वेळ आता झाकून ठेवूया, म्हणजे मैदा पूर्णपणे त्या खव्यामध्ये मुरून जाईल. तुम्ही माझ्या हाताला बघू शकता, तेलकट झालं आहे, म्हणजे आपला खवा एकदम छान मी मळलेला आहे. आता एका साईडला पाक करायला घेऊया. अर्धा किलो खव्यासाठी मी इथे साडेसातशे ग्रॅम साखर घेतली आहे. म्हणजे आपण ज्या वाटीने मैदा घेतला होता त्याच वाटीने सहा वाट्या मी साखर घेतलेली आहे. त्या एका वाटीमध्ये सव्वाशे ग्रॅम मैदा बरोबर बसतो, त्याप्रमाणे त्याच्या सहा वाट्या मी साखर घेतलेली आहे. आणि यामध्ये मी चार वाट्या पाणी घालणार आहे. गॅस मोठा ठेवून मी साखर यामध्ये विरघळवून घेणार आहे. सतत ते हलवत राहते, म्हणजे साखर लवकर लवकर विरघळेल. यामध्ये आता वेलची पावडर टाकून घेतली.
पाक शिजतोय तोपर्यंत आता आपण खव्याचे गोळे करून घेऊया. खवा पुन्हा एकदा आपण चांगला मळून घेऊया. जेवढा जास्त खवा तुम्ही मळून घेणार तेवढे छान गुलाबजाम तयार होतील. तुम्हाला आवडतील त्या साईजमध्ये गोळे करून घ्या, पण मी याचे एकसारखे असे चार भाग करून घेणार आहे आणि मग त्यानंतर त्याचे छोटे गोळे करून घेणार आहे, म्हणजे एकसारखे असे गुलाबजाम तयार होतील. आता या चार भागातला एक भाग चांगला मळून घेऊन त्याचा एक रोल करून घेतला आहे आणि सुरीने त्याचे दोन तुकडे करून पुन्हा त्याचे बारीक तुकडे करून घेते, म्हणजे गुलाबजाम सगळे एकसारखे होईल. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान किंवा मोठे असे बनवून घेऊ शकता. मी नेहमी याच पद्धतीने करते, म्हणजे सर्व गुलाबजाम एक साईजचे होतील. आता प्रत्येक गोळा हातात घेऊन सुरुवातीला थोडासा दाबायचा आणि मग मळून घ्यायचा, म्हणजे त्याच्यावर जे काही रेषा असतील, क्रॅक्स असतील, ह्या सगळ्या निघून जातील. दाबून नंतर गोल गोल फिरवत त्याचा मऊसूद असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. हे बघा, एकदम छान गोल गोळा तयार झाला आहे आणि कुठंही क्रॅक नाही आहे त्याच्यावर. अशाच पद्धतीने आपण दुसराही करून घेऊया. सुरुवातीला थोडं दाबून आणि त्यानंतर हलक्या हलक्या हाताने गोल बनवून घ्यायचा आहे. हे बघा, एकदम छान झाला आहे आणि दोन्ही एकसारख्या मापाचे झालेत, कारण मी ते एकसारखे कट करून घेतले होते. अशाच पद्धतीने आता सर्व गोळे तयार करून घेते. आपल्या पाकाला उकळी आलेली आहे, तो आता चेक करून बघूया. आपल्याला एक तारी पाक बनवायचा नाही आहे, फक्त हाताला चिकट लागेल एवढ्या मापातच पाक तयार करून घ्यायचा आहे. अजून थोडा उकळून द्यायची गरज आहे. पुन्हा एक पाच मिनिटांनी मी चेक करते. आता पाक व्यवस्थित तयार झालेला आहे. आता गॅस बंद करून आपण हे थंड होण्यासाठी साईडला ठेवून देऊ. तोपर्यंत मी सर्व गोळे तयार करून घेतलेले आहेत. एकसारखे असे गोळे तयार झालेले आहेत सर्व आणि एकदम प्लेन झालेत, कुठल्यालाही क्रॅक नाही आहे. गुलाबजाम तळण्यासाठी तेल किंवा तूप तुम्ही जे काही घ्या ते एकदम कमी गॅसवर तळायचे. तेल अजिबात जास्त तापून द्यायचं नाही. तेल इतकंच तापलं पाहिजे की गोळा त्यामध्ये टाकल्यानंतर एकदम हलके हलके बुडबुडे त्यातून आले पाहिजे.
आणि तळतानाही एकदम हलक्या हाताने गुलाबजाम तळून घ्यायचे आहेत. तेल आपलं एकदम व्यवस्थित तापलं आहे, खूप जास्तही नाही आहे, हलके हलके बुडबुडे येते. गुलाबजामसुद्धा खाली चिटकलेला नाही आहे. खूप जास्त तेल तापलेलं असलं की पटापटा बुडबुडे येतात आणि आपल्या गुलाबजाम वरून फक्त लाल कलर येतो आणि आतून कच्चाच राहतो. गुलाबजाम नेहमी एकदम मंद आचेवर तळून घ्यायचे, म्हणजे ते आतपर्यंत तळून जातात आणि त्यानंतर पाकामध्ये टाकल्यानंतर पाकही पूर्ण आतमध्येपर्यंत जातो. एकदम हलक्या हाताने मी चमचा फिरवतीये, म्हणजे गुलाबजाम सर्व बाजूने तळतील. गुलाबजाम यावेळेस एकदम मऊ असतात, अजिबात जोरात चमचा हलवायचा नाही, नाहीतर ते तुटू शकतात. तसेच सोडले तर ते एका साईडनी डार्क कलर येतो आणि दुसऱ्या साईडनी तसेच राहतात, म्हणून एकदम हलक्या हलक्या पद्धतीने मी चमचा हलवतीये. आपल्या गुलाबजामला एकदम सुंदर असा सोनेरी कलर आला आहे. गॅस कमीच ठेवायचा आहे, अजिबात गॅस मोठा करू नका. वेळ लागेल पण नंतर गुलाबजाम खूप छान तयार होतील. आणि शक्यतो गुलाबजाम तळण्यासाठी खोलगट असं कढई घ्या, म्हणजे जास्त तेलही लागणार नाही आणि गुलाबजाम त्यामध्ये पूर्ण बुडतील. ज्यावेळेस गुलाबजाम पूर्ण छान बुडतात त्यावेळेस ते सगळ्या बाजूने एकदम छान तळून होतात. एकदम छान कलर आला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कलर डार्क किंवा कमी असं ठेवू शकता. आता पाक मी एका पसरट भांड्या कढईमध्ये काढून घेतला आहे, म्हणजे त्यामध्ये व्यवस्थित गुलाबजामला सगळं पाकात बुडेल. पाक खूप जास्त गरम नाही पाहिजे आणि थंडही नको. बोट घातल्यानंतर हाताला गरम लागेल पण भाजणार नाही इतपत पाक आपल्याला गरम हवा आहे. आणि आता सर्व गुलाबजाम आपण या पाकामध्ये सोडून घेऊया. खूप जास्त गरम पाक असेल तर सर्व गुलाबजाम मऊ पडून जातील आणि त्याचे तुकडे होतात. त्या गुलाबजामचं टेक्स्चरही व्यवस्थित राहिलं पाहिजे आणि पाकही पूर्ण आतमध्ये गेला पाहिजे. त्यासाठी पाक हलका गरम पाहिजे, जास्त गरमही नको आणि खूप थंडही नको. सर्व गुलाबजाम मी ह्यामध्ये टाकून घेतलेले आहेत आणि हलक्या हाताने कढई हलवतीये, म्हणजे सर्व गुलाबजाम त्या पाकामध्ये बुडतील यासाठी. चमच्याने एकदम अलगद मी हे खालीवर करून घेते.
हाताकडे विस्तार दिले जातात.
या आगीनेही ते खवळलेले आता.
याला आता आपण कमीत कमी चार ते पाच तास झाकण ठेवून बाजूला ठेवून देणार, म्हणजे गुलाबजाम पाकामध्ये छान मुरतील. एक चार ते पाच तासानंतर तुम्ही बघू शकता गुलाबजाम तयार झालेले आहे. मी ते तुम्हाला कटही करून दाखवते. एकदम सहज कट होत आहेत आणि आतमध्येपर्यंत पाक गेलेला आहे आणि बघू शकता किती छान मऊ झालेले आहेत. बाजूने कुठल्याही प्रकारचे क्रॅक नाही किंवा तुटलेले नाही आहेत गुलाबजाम. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि गुलाबजाम बनवल्यानंतर नक्की कमेंट करून सांगा कसे झालेत ते. अशाच छान छान रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.